नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या पंचवार्षिक निवडणुकींमध्ये बिनविरोध झाल्यानं बचत झालेला पैसा कारखान्याचे सभासद कर्मचारी वर्गाच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी देण्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार अर्ज केलेल्या 1060 विद्यार्थ्यांना 60 लाख रुपयांची शिष्यवृत्ती वितरित केली. यापुढील काळातही प्रतिवर्षी शिष्यवृत्ती वितरण केलं जाईल असं प्रतिपादन खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केलं. ते कारखाना स्थळावर शिष्यवृत्ती वितरण आणि गळीत हंगाम सांगता समारंभात बोलत होते. हाय शुगर माध्यमातून सर्व सभासदांच्या पाल्यांकरिता उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती वितरित केली जात आहे. विद्यार्थ्यांना सलग 3 वर्ष या शिष्यवृत्तीचा लाभ घेता येणार आहे. यंदाच्या गळीत हंगामात 126 दिवस कारखाना चालला. 10 लाखांचं उद्दिष्ट ठेवलं, पण 7 लाख टन उत्पादन कारखान्यानं विक्रम केला आहे. सक्षम तोडणी यंत्रणा हवी, यासाठी स्थानिक ऊसतोड यंत्रणेला जबाबदारी दिली जाणार नाही. त्यामुळे इच्छुकांनी कारखान्याकडे नोंदणी करावी. ऊस उत्पादन आणि तंत्रज्ञान अवगत होण्यासाठी प्रशिक्षण देखील दिलं जाते. यावेळी आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, 36 वर्षांपूर्वी दूरदृष्टी ठेवून संस्थापक बाबुराव पाटील बुद्धिहाळकर आणि त्यांच्या सहकारी संचालकांनी हालसिद्ध नावांच्या नावाने साखर कारखाना उभा केला. पण मध्यंतरीच्या काळात मोडकळीस आलेल्या कारखान्याला योग्य व्यवस्थापनाद्वारे विकसित केले. आज त्याच कारखान्यानं 7 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करून विक्रम केला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष MP Patil, उपाध्यक्ष पवन पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. संचालक आप्पासाहेब जोल्ले, विश्वनाथ कमते, अविनाश पाटील, रामगोंडा पाटील, सुकुमार पाटील, समित सासने, जयकुमार खोत, प्रकाश शिंदे, रमेश पाटील, रावसाहेब फराळे, विनायक पाटील, सुहास गुग्गे, गीता पाटील, वैशाली निकाडे, श्रीकांत बन्ने, राजू गुंदेशा, महालिंग कोठीवाले, बाळासाहेब कदम, रामगोंडा पाटील, कार्यकारी संचालक शिव कुलकर्णी यांच्यासह सभासद उपस्थित होते. SB न्यूजसाठी निपाणीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
चालू व्हायच्या अगोदर फॅक्टरी पण क्लोज करू. 125 दिवस म्हटलं तर एक 4 महिन्यापर्यंत चाललं, जास्तीत जास्त म्हटलं तर 5 महिने आणि पुढच्या वेळी बहुतेक 3 महिने पण चालेल असा अंदाज आहे. कारण पावसाळी जास्त यावेळी पडलं नाही, लागण जास्त झालं नाही. ह्या प्रकारमध्ये हे साखर कारखान्यातर्फे फक्त बाबा आम्ही गाळप केलं आणि संपलं असं नाही, ह्याच्यातनं शेतकऱ्यांना उपयोग व्हावा. एक उदाहरण म्हटलं तर लागवडी द्यायला चालू केलं, ट्रेनिंगसाठी आपला कर्नाटक शुगर इन्स्टिट्यूटला पाठवायला चालू केलं. आत्ताच तुम्ही तुमचं समोर एकतर विद्यार्थ्यांना, एकतर सदस्यांचा विद्यार्थी आणि कामगारचं मुलांना सर्व हे आता फॅक्टरी द्यायचं म्हटलं तर बघा इतकं मोठं झालं आहे म्हटलं तर आता फक्त बाबा 5,000 10,000 मेंबर आहेत असं काही नाही आहे. साधारणपणे 35,000 मेंबर आपला आहेत आणि 1,000चं वर आपलं कामगार आहे. त्यांना सगळ्यांना द्यायचं म्हटलं तर आता आम्ही साधारणपणे जवळजवळ सगळ्यांना PUC धरून डिग्री मेडिकलपर्यंत त्या मुलांनी ते स्कॉलरशिप द्यायला लागले. साधारणपणे 60 एक लाखभर होतील, 60 लाख आम्ही वितरण करायला लागलो. आणि हे फक्त एकच वर्ष दिलाव आणि संपला असं काही नाही आहे. हे प्रत्येक वर्षी द्यायचं हलसिद्धनाथ साखर कारखान्याकडं सर्व मुलांनी प्रत्येक वर्षी हे चालू राहील. ह्या वर्षी जरासा लेट झाला, कारण इलेक्शन झाल्यानंतर हे नवीन द्यायचं म्हटलं तर कसं अर्ज घ्यायचं, काय घ्यायचं, कोणाला द्यायचं, किती द्यायचं, अशा प्रकारमध्ये बऱ्याच आमचं शिष्टमंडळ असतील, संचालक मंडळाचं चर्चा करून ते आता आम्ही असं विचार केलं आहे. एक तर PUCमधनं कोण मुलं आहेत त्यांना 2000, ग्रॅज्युएशन असलं तर 3000, पोस्ट ग्रॅज्युएशन असलं तर 4000, पॅरामेडिकल आणि टेक्निकल सर्टिफिकेट असलं तर 5000, graduate technical PG mechanical technical अशा प्रकारमध्ये असलं तर 8000, MBBS MD dental असं असलं तर 10,000 रुपये, अशा प्रकारचं आम्ही हे केलं आहे. त्यामधून आता.
वडीलधारी लोकांनी सांगितलेलं आहे तसं त्या पद्धतीनं आज ते तुमच्या डोळ्यासमोर आज वितरण केलेलं आहे. बघा, 60 लाखाची निधी कुणासाठी? आपल्या सभासदांच्या मुलांच्यासाठी आणि कामगारांच्या मुलांच्यासाठी. 1 लाख नाही, 2 लाख नाही, 60 लाखाची निधी आज तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी. कारण शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे आणि आजच्या 21व्या शतकामध्ये स्पर्धात्मक युग आहे आणि त्या स्पर्धात्मक युगामध्ये आम्ही सीमा भागात असलो तरी आमची मुलं खूप टॅलेंटेड आहेत, आमची मुलं खूप ज्ञानी आहेत, परंतु त्यांना पैसे नाही किंवा आर्थिक परिस्थिती चांगली नाही म्हणून कित्येक मुलं शाळा न शिकता लग्न करून घेतात. मुली कित्येक मुलं शाळा न शिकता आपल्या वडिलांच्या बरोबर कामाला जातात किंवा छोट्या मोठ्या कामाला जातात. शिकायची जिद्द आहे, शिकायचं शहाणपण आहे, परंतु आर्थिक परिस्थिती नाही आहे. म्हणून आज आम्ही जे काही हलसिद्धनाथ कारखान्याच्या माध्यमातून हे निधी द्यायला लागले मुलांच्या शिक्षणासाठी, हे फूल नाही फुलाची पाकळी आहे. परंतु जशी आता एक विद्यार्थिनी बोलली, तिचं नाव काय, अक्षता काय तर होतं, तिने बोलली की आज वहिनी तुम्ही दिलेलं हे छोटंसं असेल, परंतु आज दिलेल्या ते घेतलेल्या मुलांनी एक थोर व्यक्ती झाल्यानंतर तुम्हाला त्यांनी भेटायला येऊन त्यावेळेला तुम्हाला सांगतील की आपल्या हलसिद्धनाथ संचालक मंडळींना किंवा आम्हा दोघांना, वहिनी आणि अण्णा आणि सगळेजण, तुम्ही दिलेल्या ह्या स्कॉलरशिपमुळं मी आज हे व्यक्ती झालो, हे अधिकारी झालो आहे म्हणून सांगितल्यानंतर आमचा जन्म सार्थक झाला आणि त्या मुलांचा जन्म देखील सार्थक झालं, असा आमचा भाव असणार आहे. म्हणून आज 25 एवढंच आम्ही तुमच्यासमोर दिलेलं आहे. 1060 मुलांना हे वितरण केलेलं आहे आणि 2000पासून 10,000पर्यंत त्यांनी कुठलं कुठलं शिक्षण घ्यायला लागले, अण्णासाहेबांनी वाचून दाखवलं की 2000पासून 10,000पर्यंत तुमच्या मुलांना शिक्षणाची निधी मिळणार आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.